कुत्रो भोकता खरो, पण कुत्र्या सकट आणि माळ्या सकट माका उकलून व्हरात ती पंचायत झालेली आहा.
हत्तींका लागान माणूस आता भियाल दिले हो.
तर मित्रांनो, अंदाज इलो आम्ही खैसर बसले आहे तो ज्या ठिकाणी भात शेती करतो थंयसर ह्यो माळो ह्यो असतात. हल्ली माळे कमी झाले आमच्याकडे आणि माळो ह्यो आता कसो बांधलो बघा तुम्ही. ह्याचो चुट्टाचो वापर केलेला, गवात वापरलेला, त्याच्या काठी आणि हैसर येळकुटा येळकुटा बारीक बारीक ते ह्या मिशी काढून एकदम एकदम झोपाक मस्तपैकी आलिशान बंगल्यासारखं केलेला. वरती चढांग जिन्याप्रमाणे काठी बाणांक वरती चढाक केलेला जिन्यासारख्या. त्यानंतर एक खालती बावलो लायलेलो हा. तो बावलो कित्याक लायलो तर एक प्रकारचो तो राखणदार असा तो बावलो खालचो आणि तो प्रत्येक माळ्याक ह्यो बावलो करतात म्हणजे या शेतीच्या रक्षणासाठी. तो खूप बरा वाटता. हल्ली हे माळे दिसणार ना. आमच्या पूर्वी खेरगावात नाही म्हटलं 100 मीटरवर योग योग माळो होतो आणि कुकारे घालूची एक पद्धत होती आणि त्या कुकाऱ्यानं पुरो गाव हा तो जागो जाय आणि आजूबाजूक जे डुकरा असत, मेरवा होत किंवा शिंगाडी ते पळान जायत. म्हणजे एक प्रकारचं वातावरण बरा वाटतं आणि खूप नॅचरली माळो आणि खूप निसर्गसंपन्न वातावरण. सध्या भात कापला आणि आम्ही खैसर सबंध पुऱ्या गावात बघलो, एकूय माळो दिसांक ना आमकां. ह्यो एकूच माळो दिसलो म्हणून आम्ही हैसर जुन्या आठवणी पुन्हा उजाळो मेळण्यासाठी हैसर इलो आणि हैसर तास 2 तास आता बसावया. रात्री जर हैसर येशात ना तर मस्त वाटतलं वातावरण, कारण बाहेर चांदणे आणि खालती थंड हवेची झुळूक म्हणतात ती बसता आणि एकदम मस्तपैकी झोप लागतली हैसर ह्या माळ्यार.
थंड हवा,
तर आता ह्यो माळो बंद कित्याक जालो तर ह्या मी तुमका शेतकऱ्यांका विचारलंय आणि शेतकऱ्यांनी काय बोललोय ते त्यांच्या तोंडासूनच ऐकाया. तर मी इला निडलीक आणि निडलीक बघा तुमका दाखयतो, लांबच्या लांब भात शेती केलेली असा. थंयसर एक पण माळो दिसणार आपणाक. हयसून स्टार्ट झालेले हा, हयसून पुरी अशी हय मेरेन जवळ जवळ सगळो एरिया तो भात शेतीचो हा आणि हयसर एक पण तुमका माळो दिसणार नाही. आता हे माळे कालबाह्य होतं, म्हणजे माळो कसो होतो काय आपल्या पिढयेक जो कळाचो ना अशी परिस्थिती हा. हे माळे आता कितें बंद जाले ते शेतकऱ्यांकाच विचारूचं लागतलं आमकां. आणि हयसर आमकां एक शेतकरी दिसता, तो शेतकरी कॉलेज करता पण शेती बऱ्यापैकी करता तो.
येस.
काय रे माळोच घालूंक नाही पप्पानी?
आता माळो यंदा घालूक नाही म्हणजे काय, यंदा हत्ती येतं. हत्तींका लागान माणूस आता भियाल दिले हो, कळला. आता गेल्या वर्षा 2 वर्षासाठी माळो घालून बंद केलो. एकदा हत्ती इलो, हत्ती पप्पानी बघल्यानी ते भियाले आणि माळो आता बंद केलेलो हा. आता आम्ही दिली 2 वर्षा.
म्हणजे हत्ती इले तर समजाता ना, अचानक गेलो माळ्यासमोर इले तर गुटली उचलून टाकून देतात.
आणि किंवा माळो ढकललं नाही तर काय नुकसान जाऊ शकता.
कसा जीव जातलो, बरोबर आहे.
नुकसान म्हणजे जीव जातलो मेलो. <laughs>
त्यामुळे आता बंदच केलेलो हा माळो. बघूया आता हत्ती कधी जातले, त्याच्यानंतर माळो बघूया आता कसा काय तर.
म्हणजे गणपती बाप्पाच्या जीवार ह्या शेती चाललेली आहे.
हा, देवाच्या जीवार चाललेला आहे सगळा.
पण असं म्हणतं हत्तीचे पाय लागले तर भात शेती जास्ती जाता आणि त्याचा अनुभव आमच्या खूप जणांक शेतकऱ्यांक गेलेला.
हो असा हा, पण ते आता बाकीचे सुद्धा प्राणी येतं त्यांका लागान आम्ही घालतो तो माळो. आता म्हणा ते गैरडे येतं, डुकर येतं, तेका लागान घालतो. पण आता हत्तींका लागान आता भियान लोक घालूचो माळो बंद केलेलो आहे वा. तर बघूया आता.
मी आता 20-25 वर्सां ह्यो शेतीचो धंदो केल्लेलो आहा. तो फक्त आतां म्हाका झेपाक येना, पूण कारण का हे वन्य प्राणी सगळे एकदम शेतीन म्हाज्या सबंद घुसलेले आहात. एकट्याक म्हाका जमासारकें ना. त्या कारणान आतां हे माळो घालची खरो, पूण तो हत्ती हे डुकर किंवा ही हरीण ते सवा धुणान ते परत साळोना मोर अशे केलदी वानर अशे कायमचे म्हटल्यार ती हैराण करतले एक सारके. त्या कारणान म्हाका आतां झेपा सारकें ना. आतां म्हाका 60 वर्सां जालीं, बरोबर 20-25 वर्सां मी शेती केली. आतां म्हाका झेपा सारकें ना. हे पद्दती आजुनय कशी जमीन ही भात जाता म्हणून करूची लागता. हत्ती आतां चालूच जाल्लेली आहोत. जेव्हा जेव्हा माळ्याक मी झोपतोय, कुत्रो म्हाजो बुडी आसा म्हणून मी माळ्या जाता. एकदा एकदा माळो सांडूनच म्हाका घराक पळाची पाळी येता. एकदा माळ्या आतां झोपलोय आनी अचानक अकस्मात हत्ती इलो तर मागीर काय करतलो? कुत्रो भोगता खरो, पूण कुत्र्या सकट आनी माळ्या सकट म्हाका उखलून व्हरात ती पंचायती जाल्लेली आहा. ताका काय बोलान उपयोग ना. हे पद्दतीन मी आतां शेती केली, शेती सोडूची ना खरी, पूण ते करतले काय? हे प्राणी हे आंगार इल्ल्या सारके टोचून टोचून माळ्यारच येतात. त्या कारणान आतां शेती सांडूची पाळी इल्ली येता. त्या सरकारान काय ते बघूचा असा म्हाजा ह्या आसा उद्देश. कारण म्हाका ही शेती जमाची ना, सरकारानच काय ते करूचा.
आणि खूप आठवणी आहोत.
एक सांग, एक सांग आठवण चल.
आठवण गमतीदार आठवण आहे एक आमच्याकडे, आमच्या गावात.
सांग सांग.
खूप वर्षापूर्वी आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हाची एक मोठी, आम्ही लहान होतो तेव्हा एक मोठी अशी गजाल घडलेली. आमचे मित्र रॉकेट बाबू, म्हणजे आम्ही त्याला रॉकेट म्हणतो. तर काय आला, आम्ही घरात बसलो, दिवाळीचे दिवस होते, माळो होतो आणि आमच्या घरात आसपास 200 मीटरवरती एक माळो होतो. आम्ही होते घरात खेळा होतो. आणि ह्यो बाबू काय केलं माहिती आहे, सगळ्यांका बारीक बारीक पोरांक घेतल्यान आणि वरती माळ्यार चढलो, अशा माळ्यार चढलो. आणि तेव्हा तो बाबू म्हणजे पराक्रम होतो थोडंसं. आणि हय, आणि बारीक पोरांक घेवन माळ्यार चढलो.
पाच सहा जण होती, बारीक बारीक होती आणि तो वायत मोठो त्यांच्यात गेला. आणि हयसर माळेकार कसे हयसर कानापेटी बी ठेवतात कित्याक इडी ओडूची असता किंवा आणि काहीतरी त्यांका दिवो पेटवचो असता, खालती वात बी लायतात, असा काहीतरी असता ना त्यांचा. तेका कानापेटी लहान ठेवलेली होती. यांनी काय केलं, गवताक लायला, <laughs> माळो होतो गवताचो, गवताक लायला ना आग, भरभरान <laughs> भरभरान पेटला. ते होती बारीक बारीक पोरा ना, त्यांका उतरांक जमत आहे. यांनी एक एक लाडू तसं काय बराबर खालती टाकून दिलं. आपण उडी मारला, डायरेक्ट दुसऱ्या घरात जाऊन बसलो. अरे माळो पेटता आत, किती बॉम्ब पडली मोठी. मग कसा कसा वातावरण थंड केला आणि घरात घेऊन इलो. खूप अशी गमतीदार गोष्टी आहोत. मी सुद्धा तेव्हा माळ्याक तेव्हा भय दिसा, बारीक ना तेव्हा, वरती चकाकली वीज पडली का भय दिसा होता. बाबा तेव्हा आमका घेऊन येत तेव्हा.